प्रस्तुत कथा पूर्णपणे काल्पनिक असून ह्याचा कुणाच्याही व्यक्तिगत जीवनाशी कसलाही संबंध नाही. कथेत पात्रांचा, प्रसंगांचा व्यक्तिगत जीवनाशी साम्य आढळल्यास निव्वळ योगायोग मानावा. कथेत प्रसंगानुरूप अश्लील भाषा आणि हिंसा आहे. रसिकांचे सहकार्य अपेक्षित. कथेचे लेखक हे कुठल्याही प्रकारच्या अंधश्रद्धेचे अनुमोदन करीत नाहीत किंवा अंधश्रद्धेला खतपाणी घालीत नाहीत. सदर कथा ही निव्वळ मनोरंजन म्हणून लिहिलेली आहे आणि रसिकांनी त्याकडे मनोरंजन म्हणूनच पाहावे. सिगरेट आणि दारू आरोग्यासाठी हानिकारक आहे, ह्याने कॅन्सर होतो. लेखक कुठल्याही प्रकारे ह्याचं अनुमोदन करीत नाहीत. या कथेचे लेखक आहेत स्वप्नील स्वरूपा नंदकुमार लाड. त्यांच्या प्रतिलिपी प्रोफाईलला अवश्य भेट द्या आणि त्यांच्या इतर साहित्याचा सुद्धा आनंद घ्या. धन्यवाद. Chandraprabha भाग चार, पाऊल खुणा. एक हजार मोगऱ्याची रोपं विक्याला करायला सांगितली खरी, पण आपल्या आईचा, प्रभावतीचा एकही फोटो नाही या घरात. याचं त्याला आश्चर्य वाटलं. हा मोगरा आपल्या आईला एवढा आवडत होता आणि आपल्याला माहीतही नाही. इतक्या वर्षात त्याच्या मनात हा प्रश्न कैक वेळा येऊन गेला असेल. कशी असेल माझी आई, कशी दिसत असेल? कुणाकडेही एकही फोटो नाही म्हणजे अति झालं. मामाच्या घरीही आईचा फोटो नाही, हे निव्वळ अशक्य. इतक्या वर्षात इतके वेळा विचारून झाले की आता कशाला मूर्खासारखे तेच तेच प्रश्न विचारतो असेच भाव असतात सगळ्यांच्या चेहऱ्यावर. आत्ता कळतंय का आईचा फोटो घरात काय कुठेच नव्हता. आपल्या आईवर आपल्या बापाचं असणारं एवढं प्रेम त्याला आज पहिल्यांदा जाणवलं. दिवस अगदीच तसाच गेला. संध्याकाळी नर्सरीवर गेला तेव्हाही थोडाफार शांतच होता. दादा, काय झालं हो आज लई शांत शांत? तसं गिरीशने त्याच्याकडे वैतागून त्रासून बघितलं, पण आता ह्याला काय बोलणार म्हणून गप्प बसला. दादा जरा तुला न विचारताच मोगरा बनवतोय. म्हणजे? हजारी मोगरा, सिंगल मोगरा, डबल मोगरा, बट मोगरा, साधा मोगरा यांची दोनशे दोनशे रोपं बनवितोय. चल मी निघतोय, उद्या पुण्याला चाललो. कधीपर्यंत होतील रोपं तयार? त्याच्या खांद्यावर आपला डावा हात टाकून त्याला घेऊन तो गाडीकडे आला. गाडीत बसून दरवाजा ओढला. विक्या तिथेच होता. बरं, रात्री संगीतामध्ये नऊ वाजता जाऊ. तू एकटाच असा आहे की तुला कधीच पार्टी दिली नाही मी. खरं तर बाग जे उभा आहे त्यात तुझाही वाटा आहे. बागचा एक महत्वाचा भाग म्हणून तुला बागचे दोन टक्के शेअर देतोय. दाद्या, संगीता न ग अरे, विजूबाला कळलं की बापाला सांगतोय माझ्या. आज रात्री नऊ, संगीता. त्याच्याकडे न बघता त्याने गाडीचा ॲक्सिलेटर दाबला.
रात्री नऊला विके त्याच्या घराबाहेर आवरून उभा. तांबड्या रंगाच्या स्ट्रीट लाईटमध्ये लाल ऑडी त्याच्या समोर येऊन उभी. समोर एवढी किमती आलिशान गाडी आणि त्यात आपण बसणार आता. त्याला एक मिनिट काही सुचलंच नाही. आता काय बँड आणू बसवण्यासाठी? चल ये इकडून. विक्या पहिल्यांदा ऑडीमध्ये पुढच्या सीटवर बसला. थोडा बावरलेला. विजूबाचं टेन्शन नको घेऊ, ते मी बघतो. संगीता तसा मुंबई गोवा हायवेला लागून असलेला रेस्टो बार. उंची असणारा हा रेस्टो बार महागडा. मोठ्या मोठ्या किमती गाड्या बाहेर थांबलेल्या. पूर्ण एसी असणारा बार. काय विक्या, काय घेणार? दाद्या लय महाग असेल इथं सगळं. आपण अन्नाच्या खोपट्यात जाऊ की. काय घेणार? बियर, थंडगार. वेटरला दोन चिल्ड बियरची ऑर्डर दिली आणि खिशातलं माइल्सचं पॅकेट काढून सिगारेट लाईट केली. दाद्या, मोठ्या मालकासने कसं काय पटवलं तू? म्या विचारलं होतं एक डाव, म्हणले जीव घेईन तुझा मोगऱ्याचं नाव काढलं तर. विक्या बस की आता, मोगरा मोगरा डोकं उठवू नको अजून आता त्यावर. थोडा वेळ तसाच गेला. कोणी काहीच बोलत नव्हतं. मंद पिवळे लाईट्स आणि हलकं कुठलं तरी गाणं. कधी एका बिअरमध्ये न चढणारी नशा आता अर्ध्या बॉटलमध्ये जाणवायला लागलेली. वॉशरूममध्ये आला. स्वतःचा धुतलेला पाणी मारलेला ओला चेहरा रुमालाने पुसत होता. तेव्हा तेच परत समोरचा आरसा गोलाकार पद्धतीने तडतडून फुटत होता. पण ह्यावेळी त्या काचेच्या तुकड्यांमध्ये फक्त न फक्त रक्ताने माखून उमटलेल्या तळपायांच्या पाऊलखुणा दिसत होत्या. त्याच त्या कठड्याच्या दिशेने जाणाऱ्या गोलाकार पद्धतीने तडतडणाऱ्या काचेच्या पाऊलखुणातून त्या तडकणाऱ्या काचांच्या केंद्रात तोच तिचा चेहरा, रक्तानं माखलेला, डोळे भयान, त्याच्याकडे एक टक निक्षून बघणारे. त्याने डोळे गच्च मिटले. दोन्ही हात बेसिनच्या कडा घट्ट पकडून होते. काही क्षणांनी डोळे उघडले. समोरचा आरसा व्यवस्थित होता. शेजारी विक्या त्याच्या दंडाला गच्च पकडून त्याला हलवत होता. अर्धवट पुसलेला चेहरा त्यानं तसाच तळहातानं पुसला. जागेवर येऊन पुन्हा एक सिगारेट लाईट केली. दरदरून फुटलेल्या घामानं भिजलेलं अंग एसीमध्ये थोडं थंड जाणवलं. दाद्या, नवीन गाडीला लिंबू मिरची लावली नाही? गिरीशने नकारार्थी मान हलवली. उद्या जाताना देतो लावून, काढू नको. तो काहीच बोलला नाही. सकाळी पुण्याला जायचे वेध लागलेले. रात्री दोन वाजता वाड्यात आला. वरती बघितलं. वडिलांच्या खोलीतली जळणारी लाईट त्याच्यासमोर बंद झाली. एवढं झालं तरी त्या रक्ताळलेल्या पाऊलखुणा डोळ्यासमोरून जात नव्हत्या. अगदी तशाच होत्या. एखादी नवी नवरी घरात कुंकवांच्या पावलांनी उंबरा ओलांडते. तो तसाच देव्हाऱ्याच्या पायरीवर बसला, डोळे मिटून. आता डोळ्यासमोर देव्हाऱ्यातली पूजा दिसत होती. प्रसन्न, शांत.
खोलीत येऊन अंग तसंच पलंगावर टाकलं. कधी झोप लागली त्याचं त्याला कळलं नाही. सकाळी उठून तयार झाला. सात वाजता निघणार ठरलेलं. विजूबा काय हवं नको ते विचारून कामाला लागला. मोठ्या मालकांची परसात पूजा चालू होती. परसात आडाच्या मागे कसले तरी दोन शेंदूर फासलेले दगड होते, पूर्वजांनी पूजलेले देव. त्यांच्यापर्यंत गिरीश अजून पोहोचला नव्हता कधी. लहान होता तेव्हा लहान म्हणून त्यापासून दूर ठेवलं आणि मोठा झाला तर ते तुझं काम नाही म्हणून दूर ठेवलं. त्यांना डिस्टर्ब न करता त्याने गाडी स्टार्ट केली. प्रत्येक वेळी काय आंबेनळी घाटातून जायचं, यावेळी वरंधा मार्गे पुण्याला जाऊ असा विचार करून त्याने पोलादपूर क्रॉस केलं. डोक्यात रात्रीचा आरसा, रक्ताळलेल्या पाऊल खुणा, तोच चेहरा. वरंध्यातून जाताना त्याने गाडी शिवथरगळीकडे घेतली. तो पोहोचला तेव्हा प्रसादाच्या पंक्ती चालू होत्या. दर्शनाला रांग होती म्हणून आधी प्रसाद घेतला, मग दर्शन रांग. वातावरण भारलेलं. आज पौर्णिमा. रामरक्षा एकशे अकरा खणखणीत आवाजात चालू होती. त्याच भारावलेल्या अवस्थेत तो दर्शन घेऊन बाहेर आला. गाडी लांब पार्क केल्यामुळं चालतच होता. तितक्यात त्याच्या शेजारून अर्ध्या अंगावर भगवी वस्त्र नेसलेला गोसावी चालू लागला. काळे भोर केस अगदी पाठीपर्यंत, तीक्ष्ण टोकदार नाक, घारे डोळे, हातात रुद्राक्षाच्या माळा. अतिशय गौरवर्णाचा असलेल्या त्या गोसाव्याची आणि त्याची एक वेळ नजरानजर झाली. शांत करारी त्याची नजर गिरीशला काही सांगू पाहत होती. परत नजरानजर झाली तेव्हा गिरीश त्याच्याकडे पाहून सौम्य हसला, कारण त्यावेळी त्याला तेवढंच सुचलं. इथे आलास फार बरं केलंस, गोसावी त्याच्याकडे बघत म्हणाला. त्याच्या ह्या वाक्याचा गिरीशला काही अर्थबोध झाला नाही. हे घे, खिशात ठेव, हातात बांध, गळ्यात बांध, पण जवळ ठेव. त्याच्यासमोर जाड काळ्या दोऱ्यात ओवलेलं टप्पोरं रुद्राक्ष धरलेलं पाहून आता नक्की काय करावं, काय म्हणावं गिरीशला सुचत नव्हतं. घ्यावं की नको या विचारात असताना त्या गोसाव्याने त्याला नजरेने घेच असं सांगितलं. त्याच्याकडे बघत नकळतच त्याने ते हातात घेतलं. तोपर्यंत तो गाडीजवळ पोहोचला होता. गाडी हातातल्या कीने अनलॉक केली. दरवाजा उघडून तो ड्रायव्हर सीटवर बसला. सीट बेल्ट लावला आणि त्याच्या बाजूची विंडशील्ड टकटक करत वाजली. तोच गोसावी पुन्हा. यावेळी त्याची केसं मोकळी नव्हती, त्यांची जटा बांधलेली. घाऱ्या डोळ्यांवर ब्लॅक ॲव्हिएटर होता. ते तुझ्या जवळच ठेव आणि आंबेनळीतून जाणं टाळ. गिरीश त्याच्याकडे बघतच राहिला. जोपर्यंत त्याला तो नक्की काय बोलला हे कळलेलं तोपर्यंत तो गोसावी गर्दीत मिसळून कुठेतरी गायब झाला. एक वाक्य, पुन्हा एकदा शंभर प्रश्न. ठरलेल्या वेळेपेक्षा उशिरा चाललोय हे लक्षात आलेलं त्याच्या. वरंधा संपल्यावर त्याने गाडी ताबडतोब ताणली. संध्याकाळी ठरलेली मीटिंग करून बागच्या रिसेप्शन एरियात थांबलेला. मोगऱ्याची पाचशे रोपांची खेप घेऊन बारका टेम्पो बागच्या दारात थांबला. पाचशे रोपं, त्यामधलं एक छान टवटवीत रोप त्यांना हातात घेऊन ते रिसेप्शनिस्टच्या हातात दिलं.
हे इथेच लाव प्रज्ञा, आणि please take good care of this. प्रवासाने विचारानं थकलेला तो त्याच्या फ्लॅटवर आला. भूक थोडीफार होती. रुस्तुममधून खिमा राईस मागवलेला. फ्रेश झाला. आरशासमोर उभं राहिला आणि परत तेच रात्रीचं चित्र. चेंज करताना त्या गोसाव्यानं दिलेलं रुद्राक्ष तसंच शर्टच्या खिशात राहिलेलं. रात्री जेवून झाल्यावर टीव्ही बघताना त्याला कधी झोप लागली ते त्याचं त्यालाही कळलं नाही. सकाळी उठला तेव्हा डोकं हलकं वाटत होतं, थोडं फ्रेश. त्यानं घड्याळात बघितलं, रात्रीचे एक दीड वाजलेले. आता मात्र आतून हलला. सकाळ झालीये असं का वाटलं आपल्याला? आणि डोकं एवढं शांत, एवढं हलकं का वाटतं याचं त्याला काही कळत नव्हतं. चालू असलेला टीव्ही बंद करून त्याला एकदम त्या रुद्राक्ष धाग्याची आठवण झाली. त्यानं शर्टच्या खिशातून रुद्राक्ष धागा काढला आणि आपल्या गळ्यात घातला. का, कशासाठी हे सगळं त्याला झेपत नव्हतं. पण परत झोपण्याचा प्रयत्न केल्यावर झोप लागली. सकाळी कामवाली आली तेव्हा जाग आली. उठून नेहमीप्रमाणे ऑफिसला जायच्या तयारीत आणि आरशात बघितलंच. ह्यावेळी तो दोन बाय चारचा मोठा आरसा तडतडला. त्या तडतडलेल्या काचेतून विस्कटलेल्या रक्ताच्या पाऊलखुणा दिसल्या आणि गायब झाल्या. आरसा मात्र पूर्ण तुटला पण निखळला नव्हता. एवढ्यात फोन वाजला. सर, साडेदहाला असलेली मीटिंग प्रीपोन होऊन नऊ वाजता शेड्यूल झाली आहे. ठीक आहे, निघतोय. प्रेझेंटेशन काल बनवलं आहे, ते एकदा रिव्ह्यू करा सगळे. प्रज्ञाच्या कॉलला उत्तर देत तो शूजची लेस बांधत होता. साहेब, आरसा नवीन बसवू काय? असं फुटका आरसा असणं चांगलं नसतं ना? त्याची कामवाली अजिजीनं बोलली. ठीक आहे, आरसा काढून फेकून दे, पण दुसरं बसवू नको मी सांगेपर्यंत. ठरल्याप्रमाणे मीटिंग चांगली झाली. एक चांगलं फंडिंगचं प्रपोजल होतं. ह्याचं हो की नाही हे अजून ठरत नव्हतं. पुण्यात कामाच्या व्यापामुळे वेळ झरकन निघून जात होता. खेडची आठवण झाली आणि त्याच्या आईचीही. पण त्याच्या आईची छबी, आकृती काही काही आठवत नव्हती. तो कासा विसला. तीन दिवसात सगळी कामं आटपून तो परत खेडला जायला निघाला. स्टार्टर मारला आणि त्या गोसाव्याचं वाक्य आठवलं. गाडी वरंध्यातून घ्यायची ठरलं. ह्यावेळी ऑफिसमधला एक जण त्याच्याबरोबर होता, त्यालाही महाडला जायचं होतं. सहा वाजलेले, म्हणजे नेहमीप्रमाणे एक वाजणार हे कळलं होतं. ऐकत रहा Chandraprabha, एक भयकथा.